मुलगा आणि मुलगी हा भेदभाव याच मानसिकतेमधनं आणखी एक निरागस बळी गेलाय. संपूर्ण कुटुंबातील एकुलत्या एक मुलाचे होणारे लाड न बघवल्यामुळे सख्ख्या काकूनेच 5 वर्षाच्या चिमुकल्या पुतण्याचा नाक तोंड दाबून खून केल्याचा धक्कादायक प्रकार हडपसरमधील काळे पडळ ससाणेनगर येथे घडलाय. संपूर्ण कुटुंबामध्ये एकच मुलगा, त्याचे नातेवाईकांकडून होणारे लाड न बघवल्यामुळे काकूने सख्ख्या पुतण्याचा खून केलाय. ही धक्कादायक घटना हडपसर भागातील काळेपडळ ससाणेनगर येथे घडली आहे. गुरुवारी सकाळी आयुष उर्फ माऊली खांडेकर हा 5 वर्षाचा मुलगा बेपत्ता झाला. त्यामुळे त्याचे आईवडील हादरून गेले होते. संपूर्ण शहर शोधल्यानंतरही तो सापडला नव्हता. शहरभर वनवन करत फिरणाऱ्या माऊलीच्या आईवडिलांना हे ठाऊक नव्हतं की त्यांच्या मुलाचा खून झालाय आणि त्याचा मृतदेह त्यांच्याच घरामध्ये लपवण्यात आलाय. अनिता खांडेकर असं माऊलीचा खून करणाऱ्या काकूचं नाव आहे. अनिताला 2 मुली आहेत तर मोठ्या जावेला 4 मुली आहेत. खांडेकर कुटुंबामध्ये माऊली हा एकटाच मुलगा होता. त्याचे होणारे लाड आणि आपल्याला मुली आहेत म्हणून आपल्याला घरामध्ये कोणीही महत्त्व देत नाही हा न्यूनगंड मनामध्ये निर्माण झाल्यामुळे अनिताने माऊलीचा नाक तोंड दाबून खून केलाय. जेव्हा माऊलीचे आईवडील त्याचा शोध घेत होते तेव्हा अनिताने त्यांच्याच घरामध्ये कॉटखाली लपवून ठेवलेला त्याचा मृतदेह बाहेर काढला आणि तो सोसायटीच्या पाण्याच्या टाकीमध्ये नेऊन टाकला. माऊली बेपत्ता झाल्याचं कळाल्यानंतर एका अज्ञात व्यक्तीचा माऊलीच्या आईवडिलांना फोन आला होता. फोन करणाऱ्याने सांगितलं की माऊली हा जेजुरीमध्ये आहे. पोलिसांनी तपासाला सुरुवात केली तेव्हा त्यांना या गोष्टीचा अंदाज आला होता की माऊलीचा खून करणारी व्यक्ती घरातलीच कोणीतरी आहे. घरातल्या सगळ्यांची चौकशी त्यांनी केली, त्यामध्ये अनितावरती त्यांना संशय आला. सखोल चौकशीमध्ये अनिता गडबडली आणि तिचा गुन्हा पकडण्यात आला. हडपसर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विष्णू पवार, निरीक्षक अंजुम बागवान यांच्या मार्गदर्शनाखाली तपास पथकाचे अधिकारी हेमंत पाटील आणि संदीप देशमाने यांनी गुन्ह्याची उकल केली आहे. विशेष म्हणजे कोणताही पुरावा नसताना हडपसर पोलीस स्टेशनच्या तपास पथकानं 24 तासामध्ये महिलेला अटक केली आहे. या घटनेमागील कारण समाजातील मुलगा आणि मुलगी यांच्यातील भेदभाव हे असल्याचं पुढे आलंय. मुलगा आणि मुलगी यांच्यातील भेदभाव करण्याच्या मानसिकतेनं अजून एक निरागस बळी गेलाय. माणुसकी आणि नातेसंबंध याला काळीमा फासणाऱ्या या घटनेनं अनेकांचं हृदय हेलावून गेलंय.
फिर्यादीचा मुलगा आयुष हा 5 वर्षाचा मुलगा हरवल्याबाबत, हा सकाळच्या दरम्यान हरवल्याबाबत फिर्याद आली होती आणि या फिर्यादीमध्ये त्यांना दुपारी अंदाजे 12 वाजण्याच्या दरम्यान माहिती मिळाली की एका महिलेने फोन केला की तुमचा मुलगा हा अशा ठराविक ठिकाणी आहे.
आणि त्याला तुम्ही घ्यायला या. याबाबतची फिर्याद मिळाल्यानंतर त्यांनी माहिती मिळाल्यानंतर त्या संपूर्ण घटनेची माहिती हडपसर पोलीस स्टेशनला दिली. एकंदरीत सर्व प्रकाराची नोंद केल्यानंतर हडपसर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विष्णू पवार आणि त्यांचे डीबी स्क्वॉडचे अधिकारी देशमाने आणि त्यांच्यावरची इतर टीम हे सर्व कार्यान्वित झाले. एकंदरीत सर्व प्रकार समजून घेतल्यानंतर या सर्व प्रकाराची ज्यावरून फिर्यादी विनोद याला जो फोन आला होता त्याचा सखोल तपास करण्यात आल्यानंतर एकंदर CDR वगैरे तपासल्यानंतर असं लक्षात आलं की यातील मुलगा जो आयुष आहे याला फोन करणारी जी महिला होती त्याचा शोध घेण्यात आला. शोध घेतल्यानंतर हे जे याच्यामध्ये जे कार्ड वापरलेलं होतं त्याच्यावरून अधिक तपास करता या संपूर्ण प्रकरणामध्ये हा आयुष जो आहे किंवा फिर्यादी विनोद याच्या भावाची पत्नी अनिता खांडेकर हिच्यावर संशय बळावला गेला आणि अनिता खांडेकरचे सर्व मुवमेंट्स तपासण्यात आल्यानंतर हीच महिला याच्यामध्ये निष्पन्न झाली आणि सर्व तपासामध्ये माहिती मिळाल्यानंतर पुरावे गोळा केल्यानंतर या महिलेला आज 24 तारखेला सकाळी 6:30च्या दरम्यान अटक करण्यात आलेली आहे. सदर प्रकरणी अधिक तपास करीत आहोत.
तुकाराम गोडसे, सी 24 तास, हडपसर, पुणे.